ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. संतांची लक्षणं सांगताना मुक्ताबाई असं म्हणते की रागे भरावे कवणाशी, आपण ब्रह्म सर्वदेशी, ऐशी समदृष्टी करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आपण रागावणार कोणावरती? आपल्यापेक्षा जर भिन्न व्यक्ती असेल तर त्याच्यावरती आपण रागावू शकू. आपण आणि ते जर सारखेच असू, समान असू, तर आपण दुसऱ्यावरती कसे रागावणार? आपण जर सर्वत्र असू, ब्रह्मस्वरूप असू, तर आपण कोणावरती रागावणार? एकनाथ महाराज यांनी जी अनेक कामं केली त्याच्यामध्ये एक त्यांचं प्रसिद्ध काम असं की नाथांनी भारूड रचली. नाथांनी भारूड रचली म्हणजे काय केलं? जे बहुरूढ आहे ते भारूड, लोकांमध्ये जे मुळामध्ये समाजामध्ये रूढ झालेलं आहे अशी एखादी गोष्ट घ्यायची आणि त्याच्यावरती एखादं कथानक किंवा त्याच्यावरती एक काव्यरचना करायची आणि लोकांमध्ये प्रबोधन करायचं, अशा प्रकारचा मार्ग नाथांनी स्वीकारला, त्याला भारूड असं म्हणतात. भारूड सगळ्या संतांनी लिहिलेली आहेत, परंतु भारूड म्हटल्यानंतर ते नाथांचं असं प्रसिद्ध आहे. जशी ओवी म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींची, अभंग म्हटल्यानंतर तुकाराम महाराजांचा, तसं भारूड म्हणजे नाथांचं असं प्रसिद्ध आहे. नाथांनी अनेक भारूडं रचली आणि नाथांनी भारुडामधनं लोकांचं प्रबोधन केलं. त्यांची भारुडं विवेक विलक्षण आहेत. ते अनेक विषयांवरती त्यांनी भारुडं रचले आहेत. काही खेळांवरती त्यांनी भारुडं रचले आहेत. आपण जर बघितलं तर वेगवेगळी जी समाजातली पात्र आहेत, मग त्याच्यामध्ये महार असून देत, ज्योतिषी असून देत, कुणबीण असून देत किंवा दरवेशी असून देत, याच्यावरती नाथांनी भारुडं रचलेली आहेत. त्यांनी वेगवेगळ्या पत्रांच्या नमुन्यावरती भारुडं रचलेली आहेत आणि संवादाची देखील त्यांनी अनेक भारुडं रचलेली आहेत. त्यांच्या संवादारूपी भारुडं जे आहे त्याच्यामध्ये एक सुंदर छोटंसं भारूड, परंतु खूप सुंदर भारूड आहे. ते भारूड काय आहे बघा. या भारुडामध्ये एका ब्राह्मण आणि एखाद्या एका महाराचा संवाद आहे. घडलं असं की तो काळ असा होता की समोरचा समोर महाराने ब्राह्मणाच्या रस्त्यावरती यायचं नाही, वाटेमध्ये सुद्धा यायचं नाही, त्याची सावलीसुद्धा आपल्यावरती पडायची पड पडू देता कामा नये असं म्हटलं जायचं. आणखीन अशा अवस्थेमध्ये एकदा एका चिंचोळ्या वाटेवरती एक ब्राह्मणाच्या समोर एक महार आला आणि तो महार समोर आल्याबरोबर हा ब्राह्मण बाबा त्याला म्हणायला लागला की का रे महारा मदमस्ता. भारूड कसं चालू होतं बघा, हे संवादरूपी भारूड आहे. ब्राह्मण असं म्हणतो, का रे महारा मदमस्ता. महार उत्तर देतो, का हो ब्राह्मण बाबा भलतेच बोलता.
तुझे बापाचे भय काय? मायबाप तुमचे आमचे एकच आहे. तुझ्या बापाचं भय काय असं म्हटल्यानंतर त्या ब्राह्मणाने महार असं म्हणतोय की मायबाप तुमचे आमचे एकच आहे. एक ऐसे बोलू नको, निर्गुणापासून अवघे झालो. एक असं कसं म्हणतोस? तर महाराज असं सांगतो की निर्गुणापासूनच आपण सगळे झालेलो आहोत. निर्गुण तुला काय ठावे? आत्मस्वरूपी शोधून पहावे. आत्मस्वरूप आम्हा कळेना, नाहीतरी संतांचे शरण जाना. संतांशी शरण गेल्याने काय होते? चौऱ्याऐंशीचा फेरा चुकतो. हे ज्ञान तुला कोणापासून प्राप्त झाले? एका जनार्दनी प्रसादे कळू आले. आपण विचार करा की साडेचारशे वर्षापूर्वी नाथाने लिहिलेला हा जो संवाद आहे त्याच्यामध्ये समतेची केवढी मोठी शिकवण नाथ देतात. या ठिकाणी उपदेश देणारा कोण आहे? तर उपदेश देणारा महार आहे आणि त्याचा उपदेश ऐकणारा कोण आहे? तर ब्राह्मण आहे. आणखीन ब्रह्मज्ञानाचा उपदेश एक महार एका ब्राह्मणाला देतो आहे. अशा प्रकारचा संवाद साडेचारशे वर्षापूर्वी नाथ लोकांपर्यंत मांडतात, लोकांसमोर मांडतात. हीच मोठी क्रांतिकारक अशी गोष्ट आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपली जी आजच्या आधुनिक काळामधली जी अत्यंत सम प्रगल्भ समाजाची जी तत्त्व आहेत, जी लोकशाही समाजाची तत्त्व आहेत, ती सुद्धा समोर येतात. आपण असं म्हणतो की हा समाज कसा असला पाहिजे, तर ह्या समाजामध्ये समता असली पाहिजे, ह्या समाजामध्ये बंधुता असली पाहिजे. हे जे आपण सगळं म्हणतो आहोत ती समाजामध्ये असलेली समता म्हणा, ती समाजामध्ये असलेली बंधुता म्हणा, ह्याचंच ह्याचं प्रकटीकरण या ठिकाणी आपल्याला दि दिसून येतं. आपण समान आहोत कारण आपण त्या परमेश्वराचीच लेकरं आहोत असं नाथ या ठिकाणी मांडतात. आणखीन आपल्यामध्ये बंधुभाव असायला पाहिजे कारण आपण बंधूच आहोत ना एकामेकाचे, त्याचीच लेकरं असल्यामुळे बंधू आहोत, त्यामुळे आपल्यामध्ये बंधुभाव असायला पाहिजे असं त्या ठिकाणी नाथ बाबा म्हणतात. जर समता यायची असेल तर बंधुभाव असणं आवश्यक आहे आणि हे दोन्ही जर गोष्टी असतील तरच स्वातंत्र्याला काही अर्थ उरतो. या ठिकाणी स्वातंत्र्याचाही उद्घोष नाथबाबा करतात, कारण त्या काळामध्ये समजला गेलेला श्रेष्ठ व्यक्तीच्या समोर आपलं म्हणणं मांडण्याचं धाडस हा जो महार करतोय तो आपला स्वातंत्र्याचा उद्घोष करतोय हे आपल्या लक्षात येतं. अशा प्रकारे स्वातंत्र्य, समता, बंधुता ही जी मूल्य आहेत ती सुद्धा या नाथबाबांच्या संवादातून प्रगट होताना दिसत आहेत.
समोरचा जर महार असेल तर तो शिवल्यामुळे आपण बाटतो अशी जी समजूत होती, आपला धर्म नष्ट होतो अशी समजूत होती, ह्या समजुतीवरती अत्यंत प्रखर असा हल्ला सगळ्याच संतांनी चढवलेला आहे. ज्ञानेश्वरादी भावंडांना अस्पृश्याचं जिणं जगायला लागलेलं होतं, चोखोबांना ते जीवन जिणं जन्मताच प्राप्त झालेलं होतं. परंतु यातील जे सगळे लोक होती त्यांना सगळ्या संतांनी आपल्या जवळ केलं. आणखी विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ असं म्हटलं आणि त्यांना एकत्र आणलं. आपल्याला असं लक्षात येतं की हे सगळं करत असताना त्या ज्या आपल्याला एक काळ असा होता की ज्ञानेश्वराचे जी जे आईवडील आहेत त्या आईवडिलांना, त्या अस्पृश्यांना कोणती शिक्षा दिली गेलेली होती तर त्यांना देहांत प्राश प्रायश्चित्ताची शिक्षा दिलेली गेलेली होती. परंतु पुढे तुकाराम महाराज काय म्हणतात बघा, महाराशी शिवे कोपे तो ब्राह्मण नव्हे, तया प्रायश्चित्त काही देहत्याग करिता नाही. तुकोबांनी हा न्यायच उलटवला. महाराला शिवल्यानंतर जोला राग येतो तो ब्राह्मण नाही, तो ब्राह्मणच नाही आणि त्याला प्रायश्चित्त काही नाही. देहत्याग केला तरीही त्याला कुठलंही प्रायश्चित्त नाही, एवढं भयंकर पाप तो करतो आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. प्रायश्चित्ताने पापाचा नाश होतो, परंतु ब्राह्मणाने जर महाराला शिवल्यानंतर त्याला जर राग येत असेल तर तो जो त्याचा अपराध आहे, ते जे त्याचं पाप आहे, ते पाप एवढं भयंकर आहे की देहत्याग केल्यानंतर सुद्धा ते नाहीसं होत नाही. अशा प्रकारची शिकवणूक, अशा प्रकारचे शब्द तुकाराम अत्यंत कठोरपणे तुकाराम महाराज उच्चारतात. म्हणून आपण रागावणार कोणावरती? जर सर्वत्र विष्णुमय आहे, सर्व जगच विष्णुमय आहे, सर्वत्र तोच जर भरलेला आहे, किंबहुना नारायणे विश्व कोंदिले असं ज्ञानेश्वर माऊली म्हटले म्हटले म्हटलेलं आहे. त्या सर्वत्र जर तोच आहे तर कोणावरती रागायचं? आपण जी समता म्हणतो ती जर प्रस्ति प्रस्थापित व्हायची असेल तर बंधुत्वाची भावना विकसित व्हावी लागेल आणि बंधुत्वाला काहीतरी आधार लागेल. तो जो आधार आहे तो अद्वैत तत्त्वज्ञानामध्ये या पद्धतीने दिलेला आहे. काही तत्त्वज्ञानामध्ये परमेश्वराचे आपण सगळेजण लेकरं आहोत असं सांगून तो आधार दिलेला आहे. हे जे नातं निर्माण केलेलं आहे ह्या नात्यामुळे आपण दुसऱ्यासाठी त्याग करायला तयार होतो. हे बंधुत्वाचं जर ज्ञान नातं आहे त्यासाठी त्यामुळेच आपण दुसऱ्यावरती प्रेम करतो. दुसऱ्यासाठी दुसऱ्यावरती प्रेम करणं हेच ते बंधुत्वाचं नातं आहे. आणि दुसऱ्यावरती प्रेम करणं म्हणजे काय, तर दुसऱ्यासाठी त्याग करण्याची तयारी ठेवणं. आणि ह्या जर त्याग करण्याची तुमची तयारी असेल तरच समता प्रस्थापित होऊ शकते आणि अशा प्रकारची दृष्टी आपली असली पाहिजे, याला समदृष्टी असं आपण म्हणू शकतो.
नाथबाबांच्या जीवनामधला एक प्रसंग आहे की नाथबाबा जा एक एका ठिक एकदा गोदावरीमध्ये स्नानासाठी गेले असताना त्याला स्नान करून बाहेर पडले तर त्यांना असं दिसलं की एक तान्हं मूल त्या ठिकाणी त्या वाळवंटामध्ये अत्यंत प्रखर उन्हामध्ये ते रडतं आहे आणि आजूबाजूला कोणी नाही. नाथबाबांनी त्यांना उचलून घेतलं. हे कोणाचं मूल आहे, कोणाचं मूल आहे म्हणून त्यांनी चौकशी केली तर त्या गावामधल्या पैठणमधल्या महारवाड्यातील एका महाराचं ते मूल आहे असं लोकांनी सांगितलं. नाथबाबांनी त्यांना उचलून घेतलं, त्याला पुसलं, त्याला पाण्याने पाण्याने त्याला आंघोळ घातली, त्याला आपल्या जवळ घेतलं, पुसलं. आणखीन त्यांना घेऊन नाथबाबा थेट महारवाड्यामध्ये त्या घरामध्ये गेले. आणखीन त्याने ते मूल त्याच्या आईच्या स्वाधीन केलं. त्यावेळेला लोकांनी त्यांच्यावरती खूप टीका केली. लोकांनी असं म्हटलं की नाथबाबा तुम्ही तुमचा धर्म बुडवलात. म्हणून नाथबाबाने ती टीका सहन केली आणि नाथबाबा असं म्हणायला लागले, मी माझा जन्म धर्म जो आहे तो धर्म खरं म्हणजे वाढवला आहे आणि तोच माझा धर्म आहे. नाथबाबांच्या मनामध्ये ही जी करुणा आहे, नाथबाबांच्या मनामध्ये लोकांबद्दलची ही दयेची जी भावना आहे, ती दयाची दयेची भावना आपल्या मनामध्ये ज्यावेळेला जागृत होईल त्यावेळेस खरं म्हणजे आपल्या मनामध्ये खरं प्रेम जागृत होईल. प्रेम म्हणजे स्वार्थ नव्हे, तर प्रेम म्हणजे परार्थ. प्रेम म्हणजे दुसऱ्याबद्दल त्यागाची भावना. आपण काय घेतो यापेक्षा काय देतो हे महत्त्वाचं आहे. आणि हे करण्यासाठी नाथबाबा तत्पर होते, सगळे संत तत्पर होते. आणखीन त्यांच्या मनाची जी ही अत्यंत कोमलपणाची भावना होती, त्या कोमलपणाच्या भावनेमुळेच ते दुसऱ्यावरती रागावूच शकत नसत. नाथबाबा आयुष्यामध्ये कोणावरतीही रागावले नाहीत. संत कोणावरती रागावत नसतात, उलट दुसऱ्यावरती करुणेचा वर्षाव करत असतात, प्रेमाचा वर्षाव करत असतात. आणखीन त्यामुळेच आपलं जीवन पवित्र होऊ शकतं. आपल्या मनामध्ये ही क्रोधाची भावना येऊ नये असं आपण प्रार्थना करूया. आपण असं म्हणतो की माझा क्रोध, माझा राग वाईट आहे, असं काही लोक अभिमानाने म्हणतात. अरे परंतु माझा कोणाचा राग चांगला असतो? प्रत्येकाच्या कोणाच्याही मन तुमच्या मनामध्ये येणारा राग हा वाईटच असतो, परंतु तुम्ही कोणावरती रागावताय? ज्यावेळेला आपण दुसरी व्यक्ती आपल्यापेक्षा भिन्न आहे असं समजू त्यावेळेलाच आपण त्याच्यावरती रागावू ना. तर आपल्या मनामधला जो हा क्रोध आहे हा नाहीसा करण्याचा आपण जास्तीत जास्त प्रयत्न करूया. आणि जर आपण शांत राहिलो, आणखी न क्रोध करता राहिलो तर आपण खूप काही करू शकतो आणि आपल्या वागण्यामुळे दुसऱ्या व्यक्तीचाही जीवनामध्ये बदल होऊ शकतो. हे करणं प्र अत्यंत अवघड आहे, परंतु हे करण्याची बुद्धी आपल्याला संतांनी देऊन दे म्हणून त्यांच्या चरणी आपण लीन होऊया आणि थांबूया. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.